अठ्ठावीस लेबर गावात आमच्या राजवाड्यामधलं लेबर इकडे तिकडे शेंगा काढायला जातात.
बरोबर.
मी बोलवलं, माझ्याकडे शेंगा म्हणल्या का ते धावत येतात, मन मोकळ्या पद्धतीने वाटा द्यायचा आणि आनंदाने काढायच्या.
हा.
ज्यावेळेस शेंगा उपटायला लागल्यानंतर ते ते इतके शेंगा दुसरीकडे नव्हते बाई, म्हणजे बाया
हम्म.
बरं <laughs> बर बर हा हा हा.
चर्चा, दादानं काय टाकलं खत असं, तर दुसरं दादानं काही नाही टाकलं, दादानं आपलं जे खत आहे भूमी अमृत हे खत याला रोपाला जे उरलं होतं ते टाकलं होतं.
भूमी अमृता तेच भुईमुगाला टाकलं. अच्छा.
अतिशय भारी शेंगा
आणि जमीन पण एकदम भुसभुशीत झाली असं.
भुसभुशीत झाली, उपटायला सोप्या शेंगा भलत्या पोहोचल्या,
ज आणि ती शेंगाची परिपक्वता म्हणजे
बापरे,
परिपक्वता हा नाही ना
हाताने फुटत नाही शेंग, अशी शेंग आहे.
क्या बात आहे.
अगदी
अरे वा सर, हे तुमचा आनंद तर आमसाठी लई आहे सगळ्यात मोठ. तुम्ही एवढं खुशीनं बोलताय ना.
नाही नाही ही वस्तू ही अगदी ही वस्तुस्थिती आहे,
हा बरं, आपला परिचय बरं मला सांगा, आपला कधी परिचय आहे का?
तुम्हाला तुम्हाला बोलवण्याचं कारणच ते होत.
अजिबात नाही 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 काहीच
आपला कधी फोन आहे का? मी डॉक्टर साहेब सुद्धा पाहिलेलं नाही अजून, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे त्यांना सुद्धा समोर समोर अजून पाहिलेलं नाही.
हा.
पण ते आज तुम्ही म्हटले सर या इथं खरोखर आमचा ऊस पण चांगला आहे आणि आमची कपाशी सुद्धा खूप चांग चांगल्या प्रकारे.
ऊसाला वास्तविकता रासायनिकची फवारणी करणं गरजेचं होतं.
नाही. हे ना.